तर मित्रांनो, तर आता मी पोचलो सोलापूरला, ट्रेनमध्ये आहोत आणि आज मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत बनी आणि आमचे दोन मित्र प्रथमेश कदम आणि बादल आहे. प्रथमेश कदमला तुम्ही बघितलं असेल गणपतीला वगैरे तो ब्लॉगमध्ये होतं, पण सोबत बादल आहे. बादल जो लास्ट टाइम आपल्यासोबत ग्रेट एस्केपला त्याच्यानंतर आज आलेला आहे. तर आम्ही जात आहोत अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या मंदिराकडे त्यांचं दर्शन वगैरे घ्यायला. तर आम्ही काल रात्री निघालो होतो, पण थोडं आमचं ओरिओला आम्ही फॉस्टर्समध्ये ठेवलेलं आहे, तर त्याच्या टेन्शनमध्ये आम्हाला ब्लॉगिंग स्टार्ट करायला मिळाली नाही. तर म्हणून आता आम्ही ब्लॉग आमचा स्टार्ट करतोय. आणि आता आम्ही पोहोचलो सोलापूरला. इकडनं आमचा पुढला प्रवास आहे बसनी, एस टीने आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. आता सोलापूरला उतरू, काहीतरी नाश्ता वगैरे करू, खाऊ पिऊ आणि मग पुढचा प्रवास स्टार्ट करू. मग आपण थेट भेटू अक्कलकोटला. तोपर्यंत आमच्या जे दोन नाले आहेत बादल आणि कदम यांच्याशी भेट घेऊ आणि त्यांना विचारू कसं लागेल. गारटलेत गारटलेले आहेत ॲक्च्युली, एवढं कुलिंग आहे एसीचं, तर एवढे आम्ही गारटलेले आहेत की बादलची हवा खूप खराब झाली. आणि सोबत कदम पण आहे, तो पण एकदम गारटले. तुम्ही बघू शकता दोघं कसे गारटले.
थंडी लागत आहे, मजबूत थंडी लागलेली आहे जोरदार. रात्री पोहोचल्यानंतर एवढी थंडी लागली की काय बोलायलाच नको. माझ्याची हालत खराब आहे.
तर दोघांच्या तर दोघांच्या आवाजाने कळू शकतं की त्यांची काय हालत खराब झाली एसी मध्ये.
आता आम्ही दोन मिनिटात उतरू, मस्त की गरम गरम चाय पिऊ, नंतर मग मग जाऊ पुढे.
जाऊ पुढे.
चला.
तर सोलापूरला तर ऑलमोस्ट पोहोचलेले आहेत, गाडी स्टेशनच्या बाहेर आहे. उतरू, मग जाऊ काहीतरी खाऊ पिऊ, चहा वगैरे पिऊ जरा गरम काहीतरी, मग पुढल्या प्रवासाला लागू. चल मग थेट भेटूया आपण बसमध्ये बसल्यावर. फायनली सोलापूर
आपण पोहोचलो सोलापूरला.
मध्ये गारटल्यानंतर गरमागरम चाय पण जरा गरमी आणतोय. बादलला आणि कदमला तर जास्तच गरज आहे चहाची. मग इकडनं जायचंय बस डेपो मध्ये, पहिले काहीतरी खाऊया. गरमागरम इडली दिसते, मेदूवडा दिसतोय, काहीतरी खाऊ. हा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगाल की बाहेर सगळीकडे खातच असतो. खाना तो बनताय, म्हणून तर चॅनलचं नाव आहे फूड अँड ट्रॅव्हल. या तुम्ही पण खा गरमागरम चाय घ्या
प्या बोलतात प्या.
घ्या घ्या घ्या.
घेतो मग सांगतो काय झालं काय बाजारकडे जा.
जाऊ दे, माझ्या चटणीमध्ये पुदिना घातली.
गावासारखं फील नाही होत.
सो मित्रांनो, आता आम्ही स्टेशनवरनं चहा नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही जातो बस डेपोला. तर तुम्ही शेअरिंग रिक्षा घ्याल तर वीस रुपये शेअरिंग आहे सोलापूर स्टेशन ते बस डेपो, आणि तिकडनं मग आम्ही अक्कलकोटसाठी बस घेऊ.
तर सोलापूरवरून आता आम्ही अक्कलकोटला आलोय, बसने आलोय. सोलापूर बस स्टॉपवरून अक्कलकोटला आलोय. बसची तिकीट होती पर पर्सन सिक्स्टी रुपीज. आता अक्कलकोटवरून ऑटो पकडून आता आपण चाललोय यात्री भवनला.
हा, मंदिराच्या बाजू मंदिराच्या बाजूलाच आहे. मी म्हणलं मग तू घेणार काय? बोलतो गाव में भाडे पे चढ गए. म्हणजे तुझ्या गावासाठी तुम्ही राजा आहे हो. हम्म. हे शिवाजी महाराजांचे जे आहेत ना वंशज, ते यात्री निवास आहे, यात्री भुवन आहे. तुम्ही कसं ते केलं? भुवन नाही, निवास नाही.
तर हे आहे यात्री भुवन. इथे पर डेचे एट हंड्रेड रुपीज कॉस्ट आहे. तर इथे आजचा एक दिवस आम्ही राहणार आहे. आणि आजूबाजूला छान असं मस्त अशी कलाकृती निर्माण केलेली आहे. सोबतच इथे मंदिर पण आहे, जाऊ नंतर थोड्या वेळाने. तर या टाईपच्या रूम्स आहेत जे की एट हंड्रेडला आहेत पर डे चार्जेस. तिकडे टॉयलेट वॉशरूम आहे, ते बेड आहे, फोर बेड. आणि इथून आहे बाहेर छान असा बाल्कनीचा व्ह्यू, खूप छान व्ह्यू दिसतोय. शोधता शोधता नाकी नवे आलेत, मनासारखा रूम भेटत नाहीये. हा व्ह्यू आहे.
कुठे बोलूया?
तर मित्रांनो, आता आपण आलेले आहेत अन्नछत्र मंडळामध्ये नाश्ता करायला, जे अन्नछत्र मंडळाचं उपहारगृह आहे. नाश्ता करून बघूया. तिकडनं व्हिडिओसाठी स्पेस लागेल ना.
म्हणजे थोडे प्रॉप
चल.
दिसतंय ना?
काय जरा घरी स्वामी समर्थ jay jay.
बाटला देतो का?
ते टक्के म- स्वामींच्या बाजूला आणि आसन खाली आसन आणि
स्वामींच्या बाजूला ठेवायला.
हो, हा ते बस डेपोत इन्क्वायरी करेन, जे जवळ असेल ते. सर्वप्रथम आपल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आलो अन्नछत्रामध्ये जेवायला, म्हणजे स्वामीचा जो प्रसाद आहे त्याचा लाभ घ्यायला. हे ताट घेतलं तुला.
माझ्यासाठी घेतला.
तर आता आम्ही आलो आहे अन्नछत्रामध्ये आणि तुम्ही बघू शकता गुरु गुरुवार आहे आणि त्यानिमित्त वरीची खिचडी आणि शेंगदाण्याची कढी आणि केळं आहे आणि खूप छान अन्नछत्र. तिकडे समोर पण स्वामींची मूर्ती आहे, खूप छान आहे आणि खिचडी पण खूप छान आहे. आता आता मित्रांनो, आता आपण बाळप्पा महाराजांच्या मठात आलो आणि बाळप्पा महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडचे जे भटजी वगैरे त्यांनी सांगितलं की रोज दुपारी बारा ते दोन आणि संध्याकाळी आठ वाजता इकडे महाप्रसाद असतो. तर तुम्ही पण जर इकडे आला तर नक्की बाळप्पा महाराजांच्या मठाला भेट द्या. आपण आलेलो आहे एकमुखी दत्त मंदिरामध्ये, जे बाळप्पा महाराजांचं मठ आहे त्याच्या जस्ट दोन मिनिटासमोरच आहे आणि इथे आपले आहे दत्त मंदिर.
मित्रांनो, आता आपण आलो ज्योतिर्लिंग मंदिरमध्ये. स्वामींनी जो अवतार घेतला होता, शंकराचा अवतार, त्याचं हे मंदिर आहे. आणि जस्ट बाळाप्पा मठ जे आहे त्याच्यावर दहा मिनिटावरच आहे. चला, तांत्रिक समाधी.
हे मार्जा आता हे मार्जा
या सांगतो माहिती या. बसा बसा बसा. या कोणा पहिल्यांदा? या पहिल्यांदा कोणा तिकडे गेले होते. एक मुस्लिम लोकांनी महाराजांची चेष्टा उडवली. त्यावेळेस घाटलेला महाराजांनी ज्वालाग्नी काढून दाखवली. हुक्का दिसत ना, ज्वालाग्नी काढून दाखवली. त्यावेळेस माफी घालून घातलं शर्ट आणि त्यांच्या अंगारका हे माळगळ्यातील त्यांची. त्यावेळेस पूर्वी मोटरसायकल वगैरे काय नसायचे, महाराज मेण्याचे खडाव पादुकामध्ये चालायचे. त्यावेळेस त्यांचे खडाव पादुका, कोयता, कुऱ्हाड, हुक्का, दांडा, छत, चौरी, त्रिशूळ, डमरू. कोकणाच्या डोंगरशास्त्रामध्ये महाराजांनी वीरभद्र अवतार दाखवले. त्यावेळेस त्यांनी हाताळले वस्तू. प्रथम एक भारतामध्ये कोडे कंपनी आली होती महाराज. त्यावेळेस महाराजांचा न सांगता चोरून फोटो काढला. पहिले निघाली माकडांची फोटो. जेव्हा महाराज दिले आदेश काढ फोटो, त्यावेळेस त्यांचे काढले ब्लॅक अँड व्हाईट फोटो. हे मालुराजांच्या गादीवरती हे वृक्ष झाडाखाली, हात गुडघ्याच्या खाली अजनभाऊ. हे सोलापूर चिंटू गुंट्याच्या घरी चोळाप महाराजांच्या वाड्यामध्ये इथं एकवीस वर्ष स्वामी समर्थ चोळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये राहत होते. एकशे पासष्ट वर्ष त्यांच्या वाड्याला झाले. अशी महाराजांची समाधी सकाळी सहा वाजता शिराची सहाच्या वरती झाकली जाते. महाराज स्वतः स्थापना करून पाहुणे बसले साईडला गणपती वगैरे. जी अंगणात जी विहीर आहे त्या विहिरीत पाणी नव्हते. महाराज त्या विहीर केल्यानंतर विहिरीला पाणी आले.
ते समोरची वेळ समोर येणार ती वेळ.
त्याला नाशिकचं कुशावर्त तीर्थ म्हणतात. आता त्यांची पाचवी पिढी चालू आहे चोळाप्पा महाराजांची. तुम्हाला काय अभिषेक वगैरे सेवा ठेवायचं असेल तर तुमची सेवा रुजू होते. बाय पोस्टाने प्रसाद वगैरे येतं, नाव पत्ता वगैरे दिलं लिपाकावरती.
पकडे होते.
तर मित्रांनो, आता आपण आले आहोत स्वामी स- समर्थांचं जे समाधी मंदिर आहे, ते जे प्रमुख मंदिर आहे हे. आणि या मंदिराच्या बाजूला चोळप्पा महाराज जे स्वामींचे परमभक्त होते त्यांचं निवासस्थान आहे, म्हणजे त्यांचा वाडा पण आहे. तर जर तुम्ही इकडे आला तर तुम्हाला स्वामी समर्थांची जे जे वस्तू आहे, जसे त्यांची अंगारा वगैरे जो आहे तो बघायला मिळेल, त्याचं दर्शन मिळेल. तो ओरिजिनल फोटो होता कोडॅकनी कंपनीने जो घेतलेला तो फोटो फोटो पण आहे तिकडे. आणि बाजूला शेजघर आहे जिकडे स्वामी आराम करायचे, झोपायचे, ते शेजघर पण आहे. पण तुम्ही ते आला तर नक्की या वाड्याला पण दर्शन द्या. तर आता आपण आलो मल्लिकार्जुन मंदिरमध्ये, जे स्वामी समर्थाचं मंदिर आहे तिकडनं पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. खूप छान मंदिर आहे, इकडे तुम्ही पण या. तर मित्रांनो, जो मेन मंदिर आहे स्वामी समर्थांचं दर्शनानंतर जिकडे स्वामी प्रथम प्रगटले होते अक्कलकोटमध्ये, ते आहे खंडोबा मंदिर, जे आपल्या पाठीशी जे बनीने तुम्हाला आता दाखवलेलं आहे. इकडे स्वामी काही काळ थांबले होते आणि त्याच्यानंतर मग ते चोळप्पा महाराजांच्या घरी राहायला गेले होते. तर खूप छान मंदिर आहे, रोड टचच आहे, तुम्ही पण इकडे नक्की या.
भगवा उतरवला.
आमचा आम्ही आता आलो इथे मालोजी राजांच्या वाड्यावर. मालोजी राजे म्हणजे आता तुम्ही स्वामींचा आपण जो कार्यक्रम बघतो त्याचे जे मालोजी राजांचा उल्लेख झालेला आहे त्यांचाच वाडा आहे. आम्ही ते आलो आणि म्युझियम पण आहे.
चल पुढे पुढे.
तर पंधरा रुपये तिकीट आहे म्युझियमचे. तुम्हाला सगळी आर्मरी ठेवली, म्हणजे बंदुकी, तलवार, सगळे जे जुनं पुरातन आहे ते सर्व ठेवलेले आहेत. खूप छान वाडा आहे. आणि आम्हाला तर कळलं की नुकतेच राजे कुठे बाहेर गेले ते पण आलेले आहेत. तर राजे पण त्यांच्या वाड्यावर आराम करत होते, म्हणून भेट काय झाली नाही. तर आम्हाला बघायला मिळालं असतं राजांना.
तर आम्ही आले ते राजेराय मठामध्ये. मंदिर तर बंद आहे, दुपारची वेळ, दर्शन तर काय मिळालं नाही, म्हणून आता मी निघतोय दुसरीकडे.
किल्ला आहे, खाली आहे.
एक मालोजी राजे आणि तो एक सुभेदार होता ना, दाजीबा सरकार.
हा हा, किल्ला आहे, ते बंद आहे, बंद पडी जुने एकदम.
अच्छा.
तर फायनली आता आम्ही सगळं दर्शन घेऊन, पूर्ण दर्शन घेऊन आता आम्ही आलो.
ए कदम इकडे. कदम पण आहे आमच्यासोबत, आईस्क्रीम खातो एकटा एकटा, आम्हाला पण काही दिलं नाही त्यांनी. तो बघा मामाची मावा कुल्फी खातोय तो.
तर आता आम्ही चाललोय रूमवर जाऊन थोडासा आराम करू आणि संध्याकाळी परत बाहेर जाऊ शॉपिंगसाठी.
तर आता आम्ही तर आलोय परत. तर तुम्ही जर येणार असाल तर जसं आम्ही स्पेशल रिक्षा केली होती, तीनशे ते साडेतीनशे रुपये घेतात स्पेशल रिक्षा, चार जणांना घेऊन जातात.
हां,
तर आपल्या अक्कलकोटमध्ये आठ पॉईंट आहे ते दाखवतात. मोस्टली मंदिरच आहेत, जी जुनी मंदिरं आहेत आणि आपले राजेंचा वाडा म्युझियम ते पण दाखवतात. तुम्ही हां वाड्यामध्ये शूटिंगला अलाव नाही आहे, पण पुरा जुने जे हत्यार तलवारी आहेत ते बघण्यासारखे आहेत, भरपूर छान आहे.
पण आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे शूट नाही केलं.
तुम्ही पण या आणि जमल्यास स्पेशल रिक्षाच करा, म्हणजे पण तुम्हाला इकडे तिकडे फिरत बसायची काही गरज येणार नाही चालत येण्याची. चला आराम करायला. तर दिवसभर आज भरपूर फिरणं झालं आहे, दर्शन वगैरे घेऊन झालेले आहे. दुपारी महाप्रसादाचा लाभ पण घेतलेला आहे, संध्याकाळी गेलो प्रसाद पण घेतलेला आहे. आणि प्रथमेशने इथं छानशी विठ्ठल रखुमाईची एक मूर्ती घेतलेली आहे आणि
हे दाखव दाखव.
नाही, पॅक केली आहे त्याने.
पुस्तकं पण घेतलेली आहेत वाचायला, अध्यायांची पुस्तकं. खूप छान वातावरण वगैरे आहे इकडे. इथे बघू शकता एक नित्यसेवा स्वामींची एक पुस्तक घेतलेलं आणि श्रीपाद श्री वल्लभांचं चरित्र म्हणजे एकवीस अध्याय आहे, ते घेतलेलं आहे वाचण्यासाठी. प्रसाद वगैरे तर घेऊन झालेला आहे, सगळं आता पॅकिंग वगैरे होणार. आता वाजले आहे साडेआठ. आता आम्ही जाणार अन्नछत्रामध्ये जेवण्यासाठी. बघू आता काय आहे तिकडे प्रसादामध्ये. आणि आज आमचा दिवस तिकडे संपणार आहे, म्हणजे आजचा अक्कलकोटचा प्रवास आजचा इकडे संपणार आहे. उद्या सकाळी आम्ही एका नवीन ठिकाणी जाणार आहोत. तिकडे गेल्यावर आपण जवळजवळ तुळजाभवानीला जाणार आहोत. तर बघू सकाळी निघाल्यावर आपण तिकडे भेटूयाच, काय तुळजाभवानीचं मातेचं दर्शन वगैरे घेऊ आणि तिकडचा पण अनुभव घेऊ कसा आहे तो. आजचा अनुभव आम्हाला खूप छान होता. अक्षरशः आम्ही संध्याकाळी परत गेलो होतो स्वामी समर्थांचं वटवृक्षामध्ये. संध्याकाळी जी लाईटिंग होती मंदिराची, एवढं छान रिडेव्हलपमेंट करायला घेतलं की मन प्रसन्न झालं. परत आम्ही दोन वेळा तिकडे दर्शनाला घेतलं, गेलो आलो, प्रसाद वगैरे घेतला. आता खूप छान वाटते. तर आता आमचा व्लॉग आज आम्ही इकडे संपवतोय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.